मनोज जरांगेने आपले डोके ठिकाणावर ठेवावे तेव्हाच आरक्षण टिकेल, किसन कथोरे. देवेंद्र फडणवीस हे पहिले नेते आहेत ज्यांनी आरक्षणासाठी भूमिका मांडली आहे. त्यांच्या कार्यकाळातच 10% आरक्षणासाठी तरतूद करण्यात आली. मनोज जरांगेने आपलं डोकं ठिकाणावर ठेवावं तेव्हाच आरक्षण टिकेल.
जरांगे पाटील यांनी फडणवीसांवरती गंभीर आरोप केलेले आहेत. या संदर्भात आमदार म्हणून काय प्रतिक्रिया आहे?
खरं म्हणजे देवेंद्र फडणवीस हे मनापासून मराठ्यांना आरक्षण मिळावं यासाठी पहिल्यापासून भूमिका मांडणारे. त्यांच्या कारकिर्दीत खऱ्या अर्थाने आरक्षणचं 10%चं त्या टायमाला निर्णय झाला. कोर्टामधून तो थोडा परत दिवस आला. आता राज्यांनी पुन्हा मुख्यमंत्र्यांनी त्याच्यावर चांगली हे करून घेतलं आणि तो अधिवेशन खास करून पहिल्यांदा झालं. खरं म्हणजे मनोज जरांगे यांनी थोडंसं आता स्वतःचं डोकं ठिकाणावर आणलं पाहिजे. ते ठिकाणावर आलं ना तर रिझर्वेशन.